कुठलीही आपत्ती आली तर त्याला निर्भीडपणे तोंड देणं म्हणजेच इंडियन आर्मी. पुण्यातील एकतानगर परिसरात पूरस्थिती निर्माण झाली असताना इंडियन आर्मीचे जवान जवळपास गेल्या पाच ते सहा तासापेक्षा अधिक काळापासून इथल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षित स्थळी नेण्याचं मोठं आव्हान पेलवत आहेत. मी सध्या या सगळ्या जवानांबरोबर आहे जे सकाळी जवळपास आठ ते नऊ वाजल्यापासून या ठिकाणी आहेत. ना भूक ना तहान, ना धर्म न पंथ न जात, कुठलाही विचार न करता पूरस्थितीमध्ये अडकलेले जे प्रत्येक नागरिक आहेत त्याला आपसूकपणे विचारून त्यांना सुरक्षित स्थळी नेण्याचं आव्हान जे आहे ते त्यांच्याकडनं पेलवलं जाते. माझ्यासोबत काही अधिकारी या ठिकाणी आहेत. अ, सर, कितने बजे से यहाँ पे आप हो, कितनी लोगों की आपकी टीम है?
सर, हम बीजी सेंटर के हैं. जैसे हमें मैसेज मिला तो हम पूरी टीम यहाँ पर एकता नगर में जल्दी से जल्दी आ गए और हम हमारे साथ दो जेसो साहब और अठारह जवान हैं. तो जैसे हमने जब हम इधर आए थे तो पानी तकरीबन फर्स्ट गली में ऊपर धीरे धीरे चढ़ना शुरू हो गया था. तो हमने फटाफट अपना जो भी हमारे साथ इक्विपमेंट है वो पूरा लेके हम वहाँ पर आए और जो भी लोग घरों में फंसे थे उनको हमने अच्छी तरह देख के वहाँ से निकाला और बाहर सेफ जगह में लाके उनको रखा और मेडिकल की सुविधा के लिए आगे भेजा.
आपण बघू शकतो या ठिकाणी सगळे जवान जे आहेत ते सकाळपासूनच आहेत. आत्तापर्यंत किती कुटुंबांना आपण रेस्क्यू केलेला आहे, कुठल्या साधारण वयोगटातील हे नागरिक आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे तुम्ही जेव्हा त्यांना रेस्क्यू करायला जाता तेव्हा?
आम्ही सुरुवातीला जेव्हा इथे आलो आणि जेव्हा पाणी चढलं त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस बोट टाकली त्याच्यानंतर फर्स्ट रेस्क्यू आम्ही एक काका आणि काकू होते त्यांना केलं. साधारण त्यांचं वय पंचावन्न ते साठ वयोगटातील असतील ते. त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना पहिलं आव्हान केलं की आतमध्ये कोणी असेल आणि तुम्हाला जर सुरक्षित स्थळी जायचं असेल तर तुम्ही आम्हाला बोलवू शकता. त्यांनी आवाज दिल्यानंतर आम्ही गेलो. मी आणि माझे सहकारी आम्ही सर्व पहिलं तिथं जाऊन पाणी किती आहे त्याची रेकी केली आणि नंतर त्यांना सुरक्षित जागी आणल्यानंतर त्यांना मेडिकल इश्यू होता, त्यांना त्यांचं फर्स्ट एड देण्याचा प्रयत्न केला आमच्या बाकी टीमनं. आणि त्याच्यानंतर आम्ही क- पाच ते सहा रेस्क्यू सेम बिल्डिंगमधून केले. तिथे कमीत कमी पाच ते सहा फुटापेक्षा जास्त पाणी होतं आणि जे तकरीबन फर्स्ट फ्लोअर पूर्ण पाण्यामध्ये होतं आणि ज्या लोकांना यायचं होतं असे लहान मुलं होते, काही कामानिमित्त त्या बिल्डिंगमध्ये आलेले आलेल्या लेडीज होत्या, त्या सर्वांना आम्ही सुरक्षित स्थळी पोहोचवलं. आणि आत्तापर्यंत आम्ही तकरीबन पंधरा ते वीस लहान मोठे सर्वांना रेस्क्यू केलं. Thank you.
आपण बघू शकतोय की लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते इंडियन आर्मीच्या जवानांपासून सकाळपासूनच केलं जातंय. खडकवासला धरणातनं जो विसर्ग आहे तो आता पाच वाजता पंचेचाळीस हजार क्युसेक्स इतका करण्यात येणार आहे आणि तरीसुद्धा त्या कठीण परिस्थितीत सुद्धा हेच इंडियन आर्मीचे जवान त्या ठिकाणी सज्ज असतील. कॅमेरामन आदर्श कटकेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.